नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सातारा जिल्हा घेणार आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये मित्रांनो प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जाणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. आणि ते नावे पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, 1 नंबरचा दवाखाना SDH 100 Karad dist Satara, 2 नंबरचा दवाखाना RH Koregaon, 3 नंबरला RH Phaltan, 4 नंबरला सिव्हिल हॉस्पिटल, 5 नंबरला KN Gujjar memorial hospital, 6 नंबरला यशवंत हॉस्पिटल सातारा, 7 नंबरला Chiranjeev hospital and research centre आहे, 8 नंबरला Shri Mangalmurti clinic and research centre आहे, त्यानंतर धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हसवड आहे मित्रांनो, त्यानंतर गीतांजली हॉस्पिटल आहे, त्यानंतर मानसी मेमोरियल हॉस्पिटल आहे, त्यानंतर डोलतडे हॉस्पिटल म्हसवड आहे, त्यानंतर जय भगवान हॉस्पिटल आहे, त्यानंतर Roshila accident and trauma care centre आहे, त्यानंतर 15 नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय Krishnai ICU multispeciality hospital आहे, त्यानंतर 16 नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय बेल एअर हॉस्पिटल वाई आहे, त्यानंतर 17 नंबरचा दवाखाना मित्रांनो तुम्ही पाहू शकताय संजीवन ICU private limited Satara आहे, 18 नंबरला सह्याद्री कराड हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे, 19 नंबरला मित्रांनो BJ Katkar hospital private limited आहे, त्यानंतर कोळेकर हॉस्पिटल कराड आहे, त्यानंतर Krishna hospital and memorial medical research centre Karad आहे, त्यानंतर Sharda clinic and Iram multispeciality hospital Karad आहे, त्यानंतर Gotwadekar hospital scan hit ICU Nirmay dialysis centre cath lab आहे, त्यानंतर सावित्री हॉस्पिटल आहे, त्यानंतर ONCO life cancer centre private limited आहे, त्यानंतर 26 नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय Phaltan lifeline hospital private limited आहे, 27 नंबरचा दवाखाना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय Shrirang nursing home and Sunanda dialysis centre. असे टोटल 27 दवाखाने आहेत मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये, ज्या दवाखान्यामध्ये 5 लाखांपर्यंत इलाज केला जात आहे. असे ते जे दवाखान्याचे कार्ड आहेत मित्रांनो, ज्याला आपण आयुष्यमान भारत कार्ड म्हणतो, ते कार्ड ह्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्ह्यातील प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे त्या कार्ड कोणकोणत्या दवाखान्यात यूज केलं जाणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण पाहिलेली आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.